सर्वांना नमस्कार. यूटीआय म्युच्युअल फंडच्या फंड इन्साइट सिरीजमध्ये आपले स्वागत. आज आपल्यासोबत आहेत फंड मॅनेजर श्रीवत्सा. इक्विटी रिसर्च आणि फंड मॅनेजमेंट यामध्ये त्यांना दोन दशकांचा अनुभव आहे. फंड लार्ज आणि मिड कॅप या दोन्ही फंडमध्ये गुंतवणूक करत असतो. त्यामुळे तुम्ही लार्ज आणि मिड कॅप या दोन्हीमध्ये संतुलन कसे साधतात आणि अलॉकेशन नेमके कोणत्या घटकावर अवलंबून असते?
होय, बरोबर. आमचे असेट अलॉकेशन पैकी लार्ज कॅप्समध्ये पंचेचाळीस ते पन्नास टक्के आणि मिड कॅपमध्ये पस्तीस ते चाळीस टक्के आणि उर्वरित दहा ते पंधरा टक्के स्मॉल कॅपमध्ये गुंतविले जातात. आमचा प्रयत्न लार्ज कॅपमध्ये किमान पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत अधिक अलॉकेशनचा असतो. लार्ज कॅप्स तुलनेने स्थिर असतात. मिड आणि स्मॉल कॅप यामधील अलॉकेशन हे व्हॅल्युएशनच्या आधारावर ठरविले जाते. आमचे असे मत राहिले आहे की स्मॉल कॅपचे व्हॅल्युएशन हे लार्ज कॅपच्या तुलनेने अधिक आकर्षक राहिले आहे. म्हणूनच स्मॉल कॅपसाठी अलॉकेशन दहा टक्क्यांपेक्षा थोडे अधिक आहे.
श्रीवत्सा, तुम्ही आम्हाला UTI large and mid cap फंडसाठी संशोधन आणि स्टॉक निवड प्रक्रिया याविषयी माहिती द्याल का? आणि पोर्टफोलिओ निर्मितीत कोणते घटक महत्त्वाचे ठरतात?
फंडचे व्यवस्थापन रिलेटिव्ह व्हॅल्यूच्या आधारावर केले जाते आणि यामध्ये निर्णय प्रक्रियेला मध्यवर्ती स्थान असते. आपण रिलेटिव्ह व्हॅल्युएशनचा चार पैलूंमधून विचार करू. पहिला म्हणजे स्थिर कामगिरीच्या लार्ज कॅप कंपन्या, ज्या त्यांच्या ऐतिहासिक किंवा व्यापक बाजाराच्या तुलनेत लाँग टर्म सरासरी व्हॅल्युएशनपेक्षा कमी स्तरावर ट्रेंडिंग करत आहेत. विविध कारणांमुळे डिरेट झालेल्या लार्ज कॅप कंपन्यांची ओळख निश्चित करणे हीच महत्त्वाची स्ट्रॅटेजी आहे. आपण अशा कंपन्यांची निवड करतो ज्यांनी दीर्घकालीन कामगिरी आणि सातत्याचा रेकॉर्ड राहिला आहे आणि आमचा विश्वास आहे की त्यांचे डिरेटिंग तात्पुरते आहे. दुसरे, चुकीच्या व्हॅल्युएशनच्या कंपन्या. या विविध श्रेणीतील कंपन्या आहेत ज्यांचे आर्थिक सूचकांक चांगले आहेत. त्यांचे प्रशासन, व्यवस्थापन उत्तम आहे आणि कामगिरी चांगली राहिली आहे. मात्र विविध कारणांमुळे बाजारात त्यांचे व्हॅल्युएशन चुकीचे झाले आहे. या कंपन्यांबद्दल निर्णय घेण्यापूर्वी आम्ही त्यांच्या व्यवसाय आणि व्यवस्थापन क्षमतेचा सखोल अभ्यास करतो. तिसरे म्हणजे सायक्लिकल शेअर्सचे सर्वसाधारण मूल्यांकन कमी असते, जेव्हा त्या सायकलचा अनुकूल कालावधी नसतो. सायकल प्रतिकूल टप्प्यावर असताना आम्ही या प्रकारच्या संधीतून पैसे कमावतो. आणि चौथी बाब म्हणजे स्मॉल कॅप कंपन्या. वाजवी व्हॅल्युएशनवर व्यवहार करणाऱ्या प्रगतीच्या संधी असलेल्या स्मॉल कॅप कंपन्या ओळखण्याचे उद्दिष्ट असते.
फंड सातत्याने आपल्या फील्डमध्ये सर्वोत्तम कामगिरी करीत आहेत. या यशामागे नेमके कोणते कारण असावे असे तुम्हाला वाटते?
होय. अस्थिरतेची पर्वा न करता तुलनेने कमी व्हॅल्युएशन असलेल्या कंपन्यांची निश्चिती करून आणि त्यामध्ये गुंतवणुकीत सातत्य ठेवण्याच्या आमची स्थिर भूमिकेमुळे आणि शिस्तीमुळे गेल्या पाच वर्षात आम्हाला उत्तम कामगिरी करता आली आहे. याशिवाय वाढीवर लक्ष केंद्रित करणाऱ्या मिड आणि स्मॉल कॅप कंपन्या तसेच चुकीचे व्हॅल्युएशन असलेल्या कंपन्यांवर लक्ष केंद्रित ठेवण्यामुळे आम्हाला मदत झाली आहे. आम्ही व्हॅल्युएशनबाबत काटेकोर शिस्त बाळगतो आणि ज्यावेळी आम्हाला व्हॅल्युएशनचा कमाल परिणाम झाला आहे अशी खात्री पटते तेव्हा आम्ही गुंतवणुकीमधून बाहेर पडतो.
धन्यवाद श्रीवत्सा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकी बाजारातील जोखमींच्या अधीन असतात. योजनेशी संबंधित सर्व दस्तऐवज काळजीपूर्वक वाचा.